नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर चालू आहे बघा आता जेवण. सोमवार सोडायचं, सगळ्यांनी खाल्लं आणि राहिलेलं बाकीचं आता मी खाते. पोरांनी ह्यांनी खाल्लं. आता आहे त्या दोन चपात्या एवढ्या सकाळच्यातलंच उरलंय. मुलकाचा सकाळी स्वयंपाक करून ठेवलाय. म्हणलं आता हेच खाऊन सोमवार सोडावा. दोन चपात्या आहे त्या, एवढे दोन कुठल्या सरते त्या तेव्हा. एक खाते आधी, पुन्हा एक घेते.
खाटच सोन दिली पडू नको.
ढिली पडते कशी लय होत आहे हो. इतकं संपाय तर पाहिजे की.
सांगतंय खा.
तुमचं भरलं का पोट?
पोट नाही, पाऊस रातभर येतंय, अवघड झालं या. बारीक
त्यांना पोटाचं पडलं नाही, त्यांना पावसाचं पडलं.
रातभर उग टिपी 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 येतंय.
तुम्हाला काय त्रास आहे का पावसाने भिजता भिजताय तुम्ही?
ते रोगाट पाऊस ग, माणसं आजारी पडायचा पाऊस आहे. ठीक आहे, पाऊस चांगला आहे का?
हे जेवण आहे मित्रांनो, सुकं वांग आहे,
भादव्यातला पाऊस चांगला असतोय.
चपाती आहे. पाऊस चांगला असतो का वाईट असतो सांगा तुम्ही आता कमेंट मध्ये.
भादव्यातला दिवाळीचा पाऊस
आज येळभर बघा पाऊस उघडला नाही.
मोठं बदा बद ठोकं टाकलं ना, मग पाऊस चांगला म्हणा. हे काय रे, बाहेर गेलं तर अंग भिजना ना, आता आलं तर वाचतंय टिपी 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 पत्र्या नुसता रासार.
पाऊस चालू आहे इथं, कळतंय ना. बस झालं, चांगलं झालंय वांग तडतडीत नुसतं.
खा खा.
खाणार तर आहेच क्या, तर तुम्ही खाल्लं आता मी एकटी झाली या. या जेवाय सगळ्यांनी डबल अजून एकदा.
कोल्हापूरची माणसं कशी करत असतील, तिकडं लय पाऊस असतोय.
तिकडे रस्त्यावर पाणी असतंय.
आता हे बाबा मला जायचं ह्या पावसात सगळा चिखलच.
आपण तर नाही येत.
तू कुठं आले आता 2-3 आमुशाला?
आता बी नाही.
मी एकास येतो जाऊन आपला. मी एकास येतो जाऊन.
जाऊ दे.
कांदा बिंदा घ्यायची नाही तोंडी लावा.
सोमवार सोडते, कांदा कांदा खावा.
मिरची घ्यायची मग. तोंडी लावल्यावर जरा चार घास जास्त जाते आता.
आता सकाळ ऑर्डर लिहून ती पटापट सगळ्या टाका ऑर्डर.
होय होय.
का ठेवताय आता लिहून? आताच लिहून ठेवताय? नाही, कुरिअरच्या पॅकिंगमध्ये घालते. त्याला बॉक्स बी आणला ना एखादा.
ध्यानच केलं नाहीस तो काय.
कंच कंच ध्यान तर करावं आपण.
25 किलोची ऑर्डर आहे, ती कशात पाठवाय कोण पडलं. बॉक्स मोठा लागणार त्याला.
ठिक्यात भरून पाठव.
ठेक्यात जात नसतं तसं.
का शिव की दाब ना.
तसं जात नसतं, घेत नसते. महागायचा माल असतोय, बॉक्स पॅकिंग करावं लागतं.
25 किलो एकदाच बसणार नाही बॉक्सात पण ते.
मोठा बॉक्स आहे ना.
पार्लेजीचा मोठा बॉक्स बसेल मग. किराणाच्या दुकानात आणायला पाहिजे.
आणू उद्याच्याला.
आणून आहे.
उद्या आणून परवा ऑर्डर टाकू त्यांची.
टाका उद्याच्या उद्याच.
नाही नाही, उद्या उद्या नाही, उद्या किरकोळ किरकोळ टाकू. मोठी ऑर्डर आहे ती परवा दिवशी टाकू. काय नको लागत खाती जाग. ताटात नाही का वांग नाही टेकत बसली.
आहे की इथं.
फारच इडी झाली.
नुसतं खाते.
काला करून खावावं.
भुका लागल्या ते मला.
कशाच तर चटणी बिटणीचं पाणी करून असलं याड नाही.
काय बी खावं पाणी करून चटणीचं. चटणीचं कालवण करून खायचं. पाणी कर
मी चटणीत पाणी वतून भाकर खात होतो कसं काढून.
खात होता तुम्ही.
तुम्हाला कधी तुमच्या जिबी झालेले शिंदळ.
आम्ही नाही कधी खाल्ला.
तुम्हाला शेलका घास लागतो या. तुम्ही ह्याच्या पोरी नाही का?
जागीरदाराच्या.
मग अरे मिळेल ती घास खावावं.
मिळेल तेच खाते मी.
का खाते?
मला चटणी आणि पाणी मिळत नाही. मला कालवण मिळतं.
बापासारखीच आहे नुसती जिभेला शिंदळ. बाप पिन तसाच करतो तुझा. साधं सुद्धा नको खायला, चांगलं चुंगलं पाहिजे.
हा, काय बघते? बाप म्हणलं का लय टावकाची.
माझ्या बापाचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला चैन पडत नाही.
काय काय म्हणा, पण तुमची खांडकराची माणसं जिबीला लय शिंदळा येते.
तो
खरंच तर आजी पण तशीच, आजीला पण असं ढबाढब कालवून चालत नाही. कसं माहेरच्या माणसाला बोललं कसं रागा येते लगेच.
माहेरचे नाही, तुम्ही शब्द काय वापरताय?
काय वापरलं? जिबीला शिंदळा येते म्हणलं. हा.
काय माणूस शिव्या दिल्यावानी बोलताय.
शिव्या दिल्या का म्या? हाय का बा?
ती शब्द काय झाला?
का जिबीला लय शिंदळा येते असंच म्हणलं की मी. काय म्हणलं सांग बरं तू? तुला ऐकायचं कमी आहे. मी काय म्हणलं?
कमी नाही, तीच येतोय ऐकाय मला.
मी काय म्हणलं?
कमी नाही, मला तीच ऐकाय येतोय.
मी काय म्हणलंय, तुमची खांडकराची माणसं लय जिबीला शिंदळा येते शिवाक्य मी म्हणलं.
किती वेळा तीच वाक्य म्हणताय तुम्ही.
मग तीच म्हणलंय का मी? का वेगळं काय म्हणतोय? वेगळं म्हणतोय काय?
नाही म्हणायचं काय.
बरं असू दे, जाऊ दे बाया. सांग, खरं सांगायला गेलं का तुम्हाला राग येते.
खरं सांगाय गेलं तीन तीनदा एक शब्द रिपीट करताय, शिव्या देताय म्हणलं तरी बी तीच देताय अजून.
अगं जिबीला लय शिंदळ म्हणजे ह्याचा अर्थ, जिबीला लय शिंदळ म्हणजे काय माहित? हा.
काय मला तुम्ही आता बोलायला लावणार बरं का?
अगं जिबीला लय शिंदळ म्हणजे शिंदळ, जिबीला लय शिंदळ म्हणजे चव, चविष्ट खाणारी ती, याचा अर्थ असा होतोय.
बस आहे का? चवीचं कळतो तुम्हाला.
अगं खरंच तर माझी आई म्हणायची लय जिबीला शिंदळायचं हाय का?
ते बस म्हणलं तर तुम्हाला ते शब्द रिपीट गिरवल्याशिवाय तुम्हाला चैन पडत नाही. काय बी बोलता उगाच फालतू नाही ती.
हे बघ, नाही, मी तुला काहीच बोलत नाही.
कसले शब्द अहो तुम्ही अजून म्हातारा बी नाही असले शब्द वापरताय सा.
आजपासून तुला बोलत नाही, विषय संपला बस.
बोलत ना तर बोलून बोलून 10 वेळा बोलला एक शब्द आणि जरा आतापासून बोलत नाही. शिवी देत नाही म्हणलं तर तीनदा तीच. मी असं म्हणलो का? मी असं म्हणतोय. माझ्या बापाला आणि मला म्हणण्याचा प्रश्न नाही, तुम्ही काय म्हणताय ते प्रश्न आहे. बोलत बोलत चांगलंच बोलताय. अवघड आहे बाबा. तीनदा ध्यान करून देते, तीनदा तीच.